बसवेश्वर विविधउद्देश ग्रामीण सहकारी संघाची संचालक मंडळाची बिनविरोध निवड. चिकोडी तालुक्यातील नंदी येथील श्री बसवेश्वर विविधउद्देश ग्रामीण सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी संचालक मंडळामध्ये तीन नवीन चेहऱ्यांना स्थान देण्यात आलंय. तर संस्थेच्या अध्यक्षपदी मल्लू हवालदार यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी अण्णाप्पा राऊळकेदारी यांची निवड करण्यात आली. संस्थेची सुरुवात संस्थेचे संस्थापक श्री मल्लू हवालदार यांच्या नेतृत्वाखाली 2014 साली सुरू करण्यात आली असून आज संस्थेची वार्षिक उलाढाल 2 कोटीच्या जवळपास गेली आहे. संस्थेकडून सभासदांना 0% व्याजानं 1 कोटी रुपये वितरण करण्यात आले. संस्थेची वसुली 100%. या निवडणुकीत खालील संचालक मंडळाची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अध्यक्ष मल्लू हवालदार, उपाध्यक्षपदी अण्णाप्पा राऊळकेदारी, संचालक रवींद्र देसाई, राजेंद्र मडिवाळे, दुडाप्पा सुळे, रामलिंग सुळे, बिराप्पा पुजारी, अब्बास नाईकवडी, गुंडू वंजिरे, सौ गोदावरी नाईक, सौ कुसुम थोरात यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी गणेश आवटे यांनी व संस्थेच्या हितचिंतकांनी नवीन संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. त्याचवेळी सहसंचालक म्हणून मारुती हवालदार, रामकृष्ण चिनगे, सुरेश पुजारी, कुमार आवटे, भीमराव कोकणे यांची निवड करण्यात आली आहे. रामचंद्र मडिवाले यांचं स्वागत केलं. अध्यक्ष मल्लू हवालदार यांनी आभार मानले. यावेळी लिबरलचे संचालक रामचंद्र मडिवाळे, हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष संपतराव थोरात, विशाल देसाई, कांतेश नाईक, प्रकाश बडके, प्रशांत आवटे, हालसिद्धनाथ संस्थेच्या सेक्रेटरी सौ सुप्रिया सुळे इत्यादी सहसभासद, हितचिंतक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने मलिक.